नमस्कार, पुन्हा एकदा video रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता दुपारचे दोन वाजलेले आहे, तर आता आज आमच्या गावचा बाजार आता म्हणलं चला आता बाजार बी आलेला आहे आपल्या घरी. आणि बाजारातून पप्पानी आणली होती कोथिंबीर, आणि म्हणलं आता कोथिंबीर पण मस्तपैकी हिरवी हिरवी गार आहे. तर म्हणलं आता काय करावं, म्हणायचं काही काम बी नव्हतं. म्हणलं चला आता कोथिंबीरचे ना मुटकुळे करायचे आपल्याला. तर म्हणलं आता चला मुटकुळेच करून घेऊ आपण. हे बघा कोथिंबीर किती मस्तपैकी हिरवी हिरवी गार आहे आपली. आणि आपल्याला काय थोडीशीच मुटकुळे करायचे, त्याच्यामुळे थोडीशीच कोथिंबीर घेतलेली आहे आपण. आणि आता आपल्याला ही कोथिंबीर आहे ना कापून काढायची मस्तपैकी बारीक. तर आता मी कोथिंबीर निसून घेतली होती. हे बघा किती मस्तपैकी हिरवी हिरवीगार कोथिंबीर आहे. आणि तुम्हाला वाटतं नुसतं पाला पाला नाही घ्यायचा आहे आपल्याला कोथिंबीरचा, तर आपल्याला थोड्याशा काड्या बी घ्यायच्या आहे. तर काड्या बिड्या टाकल्या का मस्त आधी मुटकुळे आपले. आणि आपल्याला एकदम मस्तपैकी बारीक एकदम बारीक कोथिंबीर कापून घ्यायची आहे, कारण की दाताखाली काड्या नाही आल्या पाहिजे मुटकुळे खाता वेळेस. आणि आता एकदम बारीक कापून घेऊ राहिली मी. चला तर आता मी कोथिंबीर एकदम बारीक कापून घेतलेली आहे आणि एकदम मस्तपैकी बारीक झालेली आहे कोथिंबीर. आणि आता आपल्याला मुटकळ्यासाठी मसाला काढायचा आहे. हे बघा मी मसाला बी काढलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ पण घेतलेलं आहे. आणि मुटकळ्यासाठी लागत मिरची, मीठ, जिरे, लसूण. हे बघा मी लसूण आणि ते सगळं घेतलेलं आहे. आणि आता हे खलबत्ता आहे, मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार मस्तपैकी. चला तर आता मी याच्यामध्ये मस्तपैकी मसाला बारीक करून घेऊ राहिले. आणि मसाला बारीक झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे का मी पीठ कोणतं कोणतं घेतलेलं आहे. आपले तीन प्रकारचं पीठ लागते, तर मी त्याच्यामध्ये डाळीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे थोडं. तर मसाला झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे का मी आता पीठ घेतलेलं आहे म्हणून. तर चला तर आता आपला मसाला बी बारीक होऊ राहिला आणि आता एकदम बारीक करून घेऊ राहिली मी मसाल्याला. आणि ऊन पण पहा किती पडलेलं आहे, आता उन्हाळाच लागलेला आहे म्हणा, त्याच्यामुळे ऊन काय लयच आहे. अजून तर मार्चच महिना चालू आहे, अजून दोन तीन महिने जायचे, तर किती ऊन राहील नंतर. तर आता काही सध्या काही काम बी नाही आम्हाला. म्हटलं चला आता गरम गरम मस्तपैकी मुटकळे खाऊ आपण. आता मस्तपैकी आम्ही गरम गरम मुटकळे करणार आहे. चला तर आता आपला मसाला बी बारीक झालेला आहे मस्तपैकी. आणि मी आता तुम्हाला दाखवणार आहे का मी कोणतं म्हणजे तीन आपण पीठ घेतलेलं आहे तीन प्रकारचं. हे बघा मी एका ताटामध्ये तीन प्रकारचं पीठ घेतलेलं आहे. ह्यावा थोडंसं जास्त गव्हाचं घ्यावं लागत आपल्याला, हे थोडंसं जास्त गव्हाचं घेतलेलं आहे. हे एकदम नॉर्मल मध्ये आपण बाजरीचे घेतलेले आहे, हे थोडं मीडियम मध्ये आपण डाळीचं घेतलेलं आहे. हे असं तीन प्रकारचं पीठ घेतलेलं आहे मी. हे तिन्ही एक, एकदम मिक्स करून घेणार आहे. असं मिक्स करून घेतलेलं आहे मी तिन्ही पण. आणि आता ह्यो मसाला आहे का मी ह्यो मसाला याच्यामध्ये टाकून देणार आहे. हे बघा मी आता याच्यामध्ये पूर्ण मसाला टाकून देऊ राहिले.
आणि आपण थोडंसं मीठ ठेवलं नंतर टाकण्यासाठी, हे मीठ टाकून देऊ राहील मी त्याच्यामध्ये. आणि आपल्याला आहे ना कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. तर हे बघा मी कोथिंबीर धुवून घेऊ राहिले, म्हणजे ती कशी आपण बाजारातून आणले ना त्याच्यामुळे मग धुवूनच घ्यावं लागेल. घरच्या वावरातली असती तर काही अडचण नव्हती, पण मग आता ही दर्शी बाजारातून आणली आपण, त्यासाठी मी धुवून घेतलेली मस्तपैकी कोथिंबीर. हे बघा मी आता मसाला बी टाकलेला आहे, आता कोथिंबीर पण त्याच्यामध्ये टाकून घेऊ राहिले. आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आपल्याला मस्तपैकी मुटकळ्याचं पीठ मळून घ्यायचंय. आपण मसाला ते सगळं टाकलं होतं, मीठ बीट सगळं. तर हे बघा मी आता याच्यात पिठामध्ये सगळं कोथिंबीर एकत्र करून मळून घेणार आहे मस्तपैकी. तर हे बघा मी एकदम मस्तपैकी एकदम घट्ट मळून घेतलेलं आहे, आपल्याला काही हे पातळ होऊन द्यायचं नाही. आणि आपण चपातीच्या चपात्या जसं करू तसं एकदम घट्ट मळून घेतलेलं आहे मस्तपैकी, मीठ मिरची टाकून. हे बघा मस्तपैकी झालेलं आहे घट्ट, एवढं मळून घेतलेलं आहे मी मस्तपैकी. आणि आता आपल्याला चूल पेटून द्यायची लगेच. तर आपण आता लगेच एक दोन मिनिटात चूल पेटून देणार आहे. चला तर आता मी चूल पण मस्तपैकी पेटून घेतलेली आहे आणि आता मी मुटकुळे करायला लागलेले आहे. तर आता हे बघा आपल्याला असे उभे म्हणजे थोडे गोल करायचे आणि थोडे लंबे लंबे करायचे. हे बघा म्हणजे लई जाड पण नाही करायचे आपल्याला मस्त. तर आता आपण असे मस्तपैकी उभे उभे मुटकुळे मुटकुळे करून घेऊ राहिलो. हे बघा याच्यात कोथिंबीरचे मुटकुळे, तर कोथिंबीर टाकली तर किती मस्तपैकी हिरवे हिरवे गार दिसू राहिले. तर कोथिंबीरचे मुटकुळे ना खायला बी एकदम टेस्टिंग लागते, मस्त लागते खायला. थोडेसे चरचरीत जर केले ना एकदम भारी लागते खायला. तर आता आपल्याला एवढे मस्तपैकी एकदा करून घ्यायचे. आता आपली चूल पण मस्तपैकी म्हणजे चालू आहे आणि तवा बी मी ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आणि तवा गरम झाला की लगेच आपल्याला एका तव्यावरती टाकून द्यायची आहे. तर मी एवढे आता मुटकळे करून घेते, नंतर मग तव्यावर टाकून देऊ. चला तर आता आपले मस्तपैकी मुटकळे बी मी तयार केलेले. हे बघा सगळे मुटकळे करायचे झालेले आहे आता आपली मस्तपैकी. आणि आपली चूल पण मस्तपैकी पेटलेली आहे तिकडं. तर आता आपल्याला लगेच तवा ठेवेल आपण आणि तवा आता मस्तपैकी तापलेला बी आहे, तर लगेच तव्यावर म्हणजे टाकून द्यायची आपल्याला. तर आता आपला मस्तपैकी तवा बी तापलेला आहे मस्तपैकी. आणि आता आपले मुटकोळे बी झाले होते करायचे, म्हणून आता हे तव्यावर आहे ना तर एक दोन पळ्या आपल्याला असं चौकडून तेल टाकून घ्यायचं आणि तव्यावर म्हणजे सईकडून पाहून घ्यायचं आपल्याला. हे बघा मी आता म्हणजे उचटणी नाही ना सईकडून पाहून घेणार आहे. मग आपल्याला एक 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 मुटकोळे ठेवून द्यायचे त्याच्यावर. म्हणजे हे असं तेल पाहून घेतलं का मग आपल्या मुटकोळे आपले चिटकत नाही तव्याला.
हे बघा असं तेल आपल्याला पाहून घ्यायचंय तव्याला, अख्ख्या तव्याला लावून घ्यायचंय. तर हे असं तेल पाहून घेतलं का आपलं सगळं तव्याला, आणि मग आपल्याला हे एक एक मुटकुळे का त्याच्यावर सोडून द्यायचे तव्यावर. आणि कोणी कोणी ना मुटकुळे असं म्हणजे मस्तपैकी तळीत पण, आणि कोणी कोणी ना तो उकडून काढित, कोणी कोणी भाजून काढित, कोणी कोणी म्हणजे असं तव्यावर ते आमच्यासारखं करतं. तर आम्ही ना तव्यावर असंच करीत राहतो मुटकुळे. आणि आम्ही तव्यावर आहे ना असं म्हणजे थोडंसं तेल टाकून आधी मग असं वाफेवरच असं भाजून घेत राहतो तव्यावर. कोणी कोणी तळून बी काढित आमच्याकडं, कोणी कोणी म्हणजे असं उकडून काढित, पण आम्हाला अशीच आवडते, मग आम्ही असंच करणार आहे आता. आणि हे मुटकुळे ना खायला एकदम भारी लागते मस्तपैकी, आणि गरम गरमच आहे ना तर ते एकदमच भारी लागते खायला. पण आता हे खायचं तर आता आता मी पलटून घेऊ राहिले मस्तपैकी, आणि त्याला थोडंसं खालून भाजलेले बी ते, पण ते आपल्याला थोडेसे असे शिजून द्यावं लागते, त्याच्यामुळे मग आपण आहे ना तर आपण थोडंसं पाणी बी टाकायचंय त्याच्यामध्ये. चला तर आता मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, त्याला शिट्ट्या देणार आहे. हे बघा मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे याच्यावर, आणि हे आता आपलं झाकण ठेवायचे. चला तर आता आपण मस्तपैकी त्याच्यावर टाकलेले आहे तव्यावरती थोडंसं पाणी बी टाकलं होतं आणि झाकण ठेवलं ना ते चांगलं वाफळतीन पण, आणि थोडंसं पाण्यानं उकडतीन पण, आणि मस्तपैकी होईन आता. आणि थोडं पाच दहा मिनिट आपल्याला ठेवायचे, म्हणजे मधलं पीठ आहे का जे मस्त मस्तपैकी शिजन, आणि ते जर शिजलं नाही ना चांगलं म्हणजे चांगले लागते खायला. मग उकडून जर म्हणजे अशा तव्यावरती भाजून काढले ना, उकडून काढले ना मस्त लागते. कोणी कोणी तळीत बी, कोणी असं वाफेवर उकडून घेतं, पण आपल्याला आहे ना तव्यावरचेच मस्त वाटते खायला. मग आम्ही ना आज तव्यावरच मुटकुळे केले होते बाजारातून मस्त. चला तर आता पाच दहा मिनिटं झालेली बी आपले मस्तपैकी, आणि आता मी झाकण काढून घेणार आहे, पाहणार आहे मस्तपैकी झालेले आहेत मी. मग आता हे बघा किती मस्तपैकी असे वाफळून झालेले आणि आपल्याला थोडं. चला तर आता आपले मुटकुळे मस्तपैकी परतलेले, हे बघा एकदम गरम गरम मस्त लागते खायला. हे बघा आता आपले मस्तपैकी परतलेले. आता थोडे म्हणजे आता मी लगेच एक प्लेट मध्ये काढून घेणार आहे. मम्मी पप्पा घरात बसलेले, तर मी तुम्हाला दाखवणार आहे मुटकुळे कसे झालेले. तर आमचे मुटकुळे तुम्हाला कसे वाटले, एकदम साधे सोपे पद्धतीचे, तर ते तुम्ही नक्की करून पहा, नक्की कमेंट मध्ये सांगा आम्हाला.
तर मी एका प्लेटमध्ये काढून घेऊ राहिले मस्तपैकी आणि आपल्याला आता घरात न्यायचे पप्पा त्यांना खायला. तर हे बघा, तर आता आपले गरम गरम मस्तपैकी मुटकुळे बी झालेले आहे. आणि हे बघा, मी आता पप्पा त्यांना घेऊन खायला घेऊन चाललेले आहे. तर हे घ्या पप्पा, कसं झाले ते सांगा तुम्ही. मस्तपैकी गरम गरम केलेले. धरा मम्मी.
पण बाकी काही नाही.
काय झाले पप्पा?
भारी झाले.
मस्त झाले ना मम्मी? काय झाले हो? शंभू, हा शंभू, मुटकुळे खायचे ना तुला? हा खायचे ना? तर आमचा शंभू बी मस्तपैकी खेळतोय. तर आमच्या मुटकुळ्याचा video कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.